नमस्कार, शासन जरा युट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे आताची मोठी बातमी ती म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. वेतन त्रुटी निवारण समितीमार्फत सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस अहवाल राज्य सरकारला सादर केला आहे. या अहवालानंतर विविध विभागातील तब्बल तीनशे सदतीस संवर्गातील पदांना न्याय मिळाला नसल्याची तक्रार येत आहे. वेतन त्रुटी निवारण समितीचे कामकाज. खुल्या समितीने केवळ ज्या पदांच्या वेतन त्रुटी आहे अशा पदांचा विचार केला नसल्याचं निदर्शनात येत आहे, कारण संघटनामार्फत केलेल्या मागणीचा विचार केला आहे असे अहवालानुसार दिसून येत आहे. सदर समिती ही वेतन त्रुटी निवारणाकरिता गठीत करण्यात आली होती. यामध्ये कर्मचाऱ्याकडून करण्यात आलेल्या मागणीचा विचार नव्हता. यामुळे सातव्या वेतन आयोगामध्ये ज्या पदांच्या खरेच वेतन त्रुटी होत्या अशा पदांना सदर समितीसमोर योग्य पद्धतीने सादरीकरण पुरावा सादर न केल्याने न्याय मिळाला नाही. सदर समितीला चारशे बेचाळीस संवर्गातील पदांचे प्रस्ताव सादर करण्यात आले होते, परंतु यापैकी केवळ एकशे पाच पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये ठोस पुरावा तसेच केंद्र सरकारच्या पदांच्या सातव्या वेतन आयोगानुसार देण्यात आलेली वेतन श्रेणीचा अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणी देण्याची शिफारस करण्यात आली आहे. समान पद आणि समान काम पदाचा विचार नाही. वेतन त्रुटी असणाऱ्यापैकी काही विभागातील समान पद, समान काम तसेच समान सेवा प्रवेश असून देखील सुधारित वेतन श्रेणीची शिफारस योग्य सादरीकरण न केल्याने सदर समितीकडून करण्यात आलेली नाही. यामध्ये स्वीय सहाय्यक वर्ग चार कर्मचारी, स्वयंपाकी चौकीदार, सफाईदार परिचर, लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, लघुलेखक इत्यादी पदाचा समावेश आहे. कर्मचाऱ्याकडून तक्रारी. सदर समिती स्थापना ही कोर्टामध्ये दाखल याचिकेच्या अनुषंगाने करण्यात आलेली होती. ज्या कर्मचाऱ्यांनी याचिका दाखल केली अशा कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थाने सादरीकरणासाठी पाचारण करण्याचे आवश्यक होते, कारण सदर याचिकाकर्ते कर्मचारी समितीसमोर आपले योग्य सादरीकरण आणि पुराव्यानिशी सादर केले असते असे अनेक कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. न्याय न मिळाल्याने सदर तीनशे सदतीस संवर्गातील कर्मचारी परत न्यायालयामध्ये दाद मागतील हे निश्चित आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.